तुम्ही सांगाल त्या चौकात विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करायला भाजपचा कार्यकर्ता तयार असल्याचं मत आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केलं.
लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यामध्ये काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रश्नाला सडेतोड उत्तर देत 5 मिनिटांमध्ये सोलापूर जिल्ह्यासाठी भाजप सरकारनं 15 विकास कामं केल्याचं सांगितलं. विकासाच्या मुद्द्यावर तुमच्याशी भाजपचा कार्यकर्ता कोणत्याही चौकात येऊन चर्चा करायला तयार असल्याचं मत सातपुते यांनी व्यक्त केलं.
आपण जर पाहिलं तर या सोलापूर लोकसभेमध्ये मोदीजींनी काय केलं तर सोलापूर लोकसभेने दर 2-3 दिवसाला सोलापूरमध्ये शाळकरी मुलांचे अपघात व्हायचे, हेवी लोडेड गाड्या सोलापूर शहरामधून जायच्या. मोदीजीने काय केलं तर माझं विरोधी उमेदवाराला पहिलं उत्तर आहे, त्यांनी सांगितलं होतं 10 कामं सांगा, त्यातलं पहिलं काम की सोलापूर शहराला बायपास केला, हे पहिलं काम आहे. त्यांनी विचारलं तुम्ही 10 कामं सांगा, माझं दुसरं काम सांगतो. या सोलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी पिढ्यान पिढ्या विडी कामगार काम करत होता, त्यांना 30,000 घरं देण्याचं काम मोदीजीने केलं, हे दुसरं काम. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याचा यांचे पिताजी मुख्यमंत्री असताना त्यांनी सोलापूरला अधोगतीला नेलं. मोदीजीने तिसरं काम काय जर केलं तर या सोलापूर जिल्ह्यातील 65,000 शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वर्षाला 6,000 रुपये दिले, हे मोदीजींचं तिसरं काम आहे. मित्रांनो, मोदीजींनी चौथं काम काय केलं तर मुद्रा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील अडीच लाख त्या ठिकाणी कर्जधारकांना जवळजवळ 1700 कोटी रुपयाचं कर्ज दिलं, हे मोदीजींनी केलं. मोदीजींनी काय केलं या ठिकाणी माता भगिनींना त्रास जो व्हायचा उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी 2.5 लाख परिवारामध्ये उज्ज्वला गॅस योजना केली. यांना जर कामं सांगायला जर झालं तर त्या ठिकाणी दिवस मावळेपर्यंत मी यांना कामं सांगू शकतो. या सोलापूर जिल्ह्यातील 850 पेक्षा जास्त ग्रामपंचायतीला प्रामुख्याने या लोकसभेमधल्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून घराघरामध्ये नळाचं पाणी पोहोचवलं.
या प्रसंगी आमदार सुभाष देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, मनीष देशमुख, रामप्पा चिवडशेट्टी, डॉक्टर चनगौडा हविनाळे, अप्पासाहेब पाटील, संगीता जाधव, जगन्नाथ गायकवाड, संगप्पा केरके, रामकाका जाधव, अंबिका पाटील आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाअंतर्गत डॉक्टर चनगोंडा हविनाळे, मनीष देशमुख, नरेंद्र काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील बूथ प्रमुख, सुपर वॉरियर्स, पन्ना प्रमुख, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.